आता आपण चास गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी घाटाचं काम चालू आहे, त्यांची यात्रा आलेली असेल.
नवदेवाला मान.
गावचे काही लोक या ठिकाणी काम करतायत. मशीन चालू आहे घाटाचं, कदाचित आळं करायचं काम या ठिकाणी चालू असेल. काही लोक आहेत या ठिकाणी, आपण त्यांना विचारूया. अहो नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. जरा आवाज येतोय मशीनचा, तुम्ही जरा बाजूला या. विधानसभा निवडणूक जवळ आली आहे. ठीक आहे, बस इथं. विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे, आता वीस तारखेला मतदान आहे, बरोबर?
बरोबर आहे.
आता तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव गणेश चासकर.
गाव कोणतं?
चास, याच गावचे.
त्याच गावचे तुम्ही. काय सांगा चास गावची परिस्थिती काय आहे, किंवा आता तुम्ही एक मतदार म्हणून आपण आता कुणाच्या मागे उभं राहायचं, काय सांगा?
हं. आम्ही आता रमेश भाऊ येवले जे उमेदवार देतील सांगतील, ज्या उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहा म्हणतील त्या उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहा राहणार आहोत.
हां हां का आता महायुतीचं काम करा, कारण ते आहेत महायुतीमध्ये.
भाऊंनी अजून भाऊंनी अजून आम्हाला आदेश दिलेला नाही, परंतु
हां सांगतीन त्याला तुम्ही सगळे मतदान करणार आहात, तुमच्यासोबत तुमचे कार्यकर्ते सगळे करणार आहे.
मतदान करणार शंभर टक्के. हो हो हो.
आदेश आलाय का पण?
अजून आम्हाला आदेश आलेला नाही, परंतु आमची इच्छा आहे का यावेळेला रमेश भाऊला सोबत घेऊन वळसे पाटलांनी आपलं काम करावं आणि
हां हां बरं ठीक आहे, चला. रमेश भाऊच्या तुम्ही आदेशाची वाट बघताय.
हां
रमेश भाऊने उद्या काही सांगितलं तर रमेश भाऊ मागं तुम्ही उभे राहणार का?
शंभर टक्के उभे राहणार आम्ही. रमेश भाऊ पाठीमागच उभे राहणार.
हां, कोणताही निर्णय घेतला तरी ठीक.
रमेश भाऊंनी आमच्या गावात पण निर्णय घेतला तरी आम्ही रमेश भाऊ पाठीमागेच.
काम चालू आहे तुमचं घाटाचं. कधी यात्रा?
हम्म. आमची यात्रा पाच सहा सात सहा सात आठ
कधी यात्रा आहे? स
डिसेंबर.
डिसेंबर.
डिसेंबर सहा सात आठ तारखे चंपाषष्ठी उत्सव असतो या ठिकाणी.
हम्म.
ठीक आहे. रमेश भाऊचं नाव घेतलं तुम्ही. रमेश भाऊ मागे का बरोबर राहायचं, काय एवढं प्रेम आहे तुमचं रमेश?
रमेश भाऊंनी गणपती उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, त्यावेळेला प्रसादाचं वाटप असेल, सप्तशृंगी यात्रेला सोळा हजार महिलांचं दर्शन असेल, ही सामाजिक कामं रमेश भाऊंनी केली.
हम्म हम्म हम्म
राजकारणात त्यांचा उभं राहायचा हेतू नव्हता, परंतु समाजाच्या मागणीनुसार त्यांनी इलेक्शनमध्ये उतरायचा निर्णय घेतला, म्हणून ते पण रमेश भाऊंनी हे केलेलं नाही का उभं राहायचं नाही.
हम्म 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 हम्म
रमेश भाऊंनी महायुतीला पाठिंबा पण दिला, रमेश भाऊंनी शिंदे गटात प्रवेश पण केलेला आहे.
हम्म
आम्ही पण रमेश भाऊ मागं खंबीरपणे उभे आहोत, रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानच्या मार्फत.
गावची काय परिस्थिती आहे? भाऊ भाऊंमाग आहे का तुमच्या गावातले काय लोक?
रमेश भाऊ पाठीमागं ना आमच्यासारखे शंभर कार्यकर्ते रमेश भाऊंच्या आज प्रतिष्ठानचे काम करतात.
हम्म हा ना, ताकद आहे म्हणायचं, ताकद आहे.
हा शंभर टक्के आहे ना,
हा भाऊ आमदार निवडू आणि एवढी ताकद आहे हा भाऊ मध्ये आहे तालुक्यात?
शंभर टक्के आहेत, आजही आहे तालुक्यात, पूर्ण तालुक्यात.
ता तुमचं नाव काय?
मयूर बारवे, चास.
गाव कोणतं आहे? चास.
हा,
काय सांगा, काय चासमध्ये काय परिस्थिती आहे?
सध्या तरी महायुतीचं वार आहे.
हां
अं, या घाटाचं जेव्हापासून काम चालू झाले तेव्हापासून परिस्थिती बदललेली आहे.
हां
त्याचबरोबर आता रमेश शेठ येवले प्रतिष्ठानचे आम्ही कार्यकर्ते आहेत.
हम्म.
आज अ, भाऊंनी सांगितल्यामुळं महायुतीचं काम करायचं, त्यामुळे प्रतिष्ठानची ताकद पण या चास गावामध्ये मोठी आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे शंभर टक्के महायुतीला ह्या गावातून शंभर टक्के फायदा होईल रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानमुळे. आज आमच्यासारखे शंभर दीडशे कार्यकर्ते भाऊ मागे उभे राहणार आहे आणि भाऊंचं आदेशाचं पालन करणार आहे आम्ही.
हम्म. हम्म. तुम्ही ठीक आहे, चालेल ना. आता सध्या आमदार कोण होईल? हम्म.
विचाराचा या तालुक्यात शंभर टक्के आमदार होईल.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय?
अमित रघुनाथ रोकडे,
अ, गाव कोणतं आपलं?
चास नारोडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
अ, सध्या आता दोन हजार चोवीसचं जे मतदान आहे, आता वीस तारखेला मतदान आहे.
हं.
सध्या आंबेगाव तालुक्यातली परिस्थिती काय राहील आणि त्यातल्या त्यात तुम्ही ज्या गावात राहताय त्या ठिकाणची परिस्थिती काय राहील?
आंबेगाव तालुका आम्ही रमेश भाऊ प्रतिष्ठान आंबेगाव तालुकाचे आम्ही कार्यकर्ते आहेत आणि या संघटने या प्रतिष्ठानमध्ये गेले दोन तीन वर्ष झालं मी काम करतोय. रमेश भाऊंचं पण कामकाज खूप छान आहे. गोरगरीब जनतेला मदत करणारं व्यक्तिमत्व आहे आणि आता जी रा इलेक्शनची रणधुमाळी चालू आहे आंबेगाव तालुक्यामध्ये, तर तसं पाहायला गेलं तर प्रतिष्ठानच्या माध्यमातून, रमेश भाऊंच्या माध्यमातून आंबेगाव तालुक्यामध्ये महिला वर्ग जो आहे तो रमेश भाऊंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे, हे मी स्वतः पाहिलेलं आहे. आणि आहे रमेश भाऊंचं गोरगरीब जनतेसाठी वैयक्तिक कुणाची कामं असो काय, तर मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे की खूप छान काम आहे. म्हणून आंबेगाव तालुक्यामध्ये रमेश भाऊंच्या पाठीमागे भरपूर जनता म्हणा किंवा महिला वर्ग आंबेगाव तालुक्याचा उभा आहे.
नमस्कार.
आपलं नाव काय?
छाया अरुण नवगिरे,
अ, गाव कोणतं आपलं?
चास इंदिरानगर.
आता सध्या जे दोन हजार चोवीसचं जे मतदान आहे, वीस तारखेला मतदान आहे, त्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर आपल्या आता तुम्ही ज्या गावात राहताय सध्या त्या गावातली परिस्थिती काय राहील?
आता मतदानाचं तुम्हाला सांगते, मतदानाचं आम्हाला एवढं काही घेणं देणं नाही. हां, पण एकच आमच्यासाठी अं, रमेश भाऊ त्यांनी आम्हाला वणीला वणीला नेलं किंवा त्यांच्या खिशातलं पैसे घालून आमचं देवदर्शन, आम्हाला जेवण खावण व्यवस्थित आम्ही एन्जॉय पण केली. त्याच्यासाठी ते पण आमचे भावच लागतात. भाव म्हणजे ते जर उद्या आम्हाला बोलले की ताई आमच्या पाठीमागे तुम्ही उभ्या राहाल का आमच्यासाठी, त्यांनी जर आमच्यासाठी एवढं काही केलंय तर ते आम्हाला पाठीमागं, तर आमच्या जेवढ्या आंबेगावच्या तालुक्यातल्या महिला आहे त्यांनी भरपूर महिलांना नेले, तेवढ्या महिला त्यांच्या पाठीमागं हक्काने उभी राहू शकतात. एक बहीण म्हणून त्यांना आम्ही सहकार्य करू.